कल्याणमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं मराठी आणि अमराठीचा वाद सुरू असतानाच आता फक्त मराठी मुलाने हिंदीमध्ये वक्तव्य केल्याने त्याला बेदम मारहाण करून मारहाण केल्याने त्यांनी म मानसिक तणावामुळे आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. अर्णव खैरे असं या एकोणीस वर्षीय तरुणाचं नाव असून आपल्यासोबत त्यांचे वडील व त्यांचे नातेवाईक आणि परिसरातील काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, तुमचा मुलगा हा कितवीत शिकत होता, कुठे शिकत होता आणि ही जी घटना घडली नेमकी काय घटना घडली होती?
माझा मुलगा एकोणीस वर्षाचा मुलगा केळकर कॉलेजमध्ये एस वाय फर्स्ट इयरला होता आणि तो नेहमीसारखा कॉलेजला जात होता. सकाळी सकाळी कॉलेजला जात असताना त्याला तो ट्रेनमधनं प्रवास करत होता. जसं त्याचा फर्स्ट क्लासचा पास होता, तो पास पास संपल्यामुळे त्यांनी जनरलचा तिकीट काढून तो जनरलचा प्रवास करत होता. प्रवास करताना त्याला <clears throat> ट्रेनमध्ये गर्दी असते, गर्दीमध्ये त्याच्यावर प्रेशर येत होता समोरच्या व्यक्तीचा, जी हिंदी भाषिक व्यक्ती आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याने त्याला हिंदीतून सांगितलं की थोडा आप, कधी कधी माणसं दिसण्यावरनं दिसतात ना, म्हणून त्यांनी कदाचित गेस केला असेल आणि तो हिंदीतून त्याला बोलला की आप थोडा आप मेरे पे प्रेशर आ रहा है, आप थोडा आगे धक्का दो, असं सांगितलं त्याने. आणि आजूबाजूची लोकं होती, हे ऐकून आजूबाजूची लोकं होती आणि त्यांनी त्याला कानाखाली मारला, एक कानाखाली मारला पहिल्यांदा. आणि मग त्याला तो मारल्यानंतर तो बोलला, अरे मी पण मराठी आहे, मराठी तुला म्हणजे तुला मराठी बोलायची लाज वाटते का? ते म्हणतो मी मी पण मराठीच आहे, मला पण मराठी येतं, मग तुला मराठी बोलायला का होतं, तुला मराठी बोलायची लाज वाटते का? आणि ते मी त्याला म्हटलं की बेटा जास्त मारलं का? तो हा पप्पा, ते लोकं भरपूर लोकं होते, माझ्या अंगावर येत होते. आणि तो माझा मुलगा खूप घाबरला होता त्याच्यामध्ये. आणि तो घाबरून त्याला ॲक्च्युली मुलुंडला जायचं होतं, तो ठाण्याला उतरून दुसरी ट्रेन पकडून नंतर मग तो मुलुंडला कॉलेजला गेला. कॉलेजला प्रॅक्टिकल त्यांनी केली आणि हा तो घाबरत होता, त्याच्या त्याला त्याच्यामुळे कदाचित त्याला त्याच्या पोटामध्ये जसं आपल्याला मळमळसारखं वाटतं ना, तसं मळमळ व्हायला लागली. आणि मग तो कॉलेज अर्धवट सोडून घरी आला. घरी आल्यानंतर मग तो घरी आल्यानंतर बारा वाजता घरी पोचला, मला फोन केला आणि नंतर ही घटना मला त्यांनी पुन्हा पंधरा मिनिटांनी फोन करून सांगितलं की पप्पा मला असं असं झालं म्हणून हा जो प्रकार घडला तो मला त्यांनी सांगितला.
काय नेमकं काय कारण होतं, म्हणजे ते बोलले की कशा पद्धतीने त्या त्या लोकांनी सांगितलं, नेमकं काय सांगितलेलं की मराठी मराठीच मुलं आहेत आणि मराठीत असं बोलता येत नाही की लाज वाटते काय, पूर्ण वाक्य म्हणजे काय बोललेलं, कशा पद्धती?
सर त्यांचं त्याचं माझा फोनवरच बोलणं झालं होतं. तो मला फोनवरनं असं म्हणाला की मी त्यांना फक्त एवढंच विचारलं नाही, मी त्याला सांगितलं, हिंदी भाषिक जो माणूस होता त्याला सांगितलं की थोडं आगे बढो. तर त्याने मला सम म्हणजे आजूबाजूची लोकं होती, जो तो त्या व्यक्तीने रिप्लाय नाही केला, पण आजूबाजूची लोकं होती ना, त्यांनी डायरेक्ट मारहाणीला सुरुवात केली आणि मला तुला मराठी बोलायची लाज वाटते का,
या प्रकरणात आता तुम्ही काय तक्रार वगैरे दाखल केली आहे का? काही सांगितलं?
हो, आम्ही आमच्या कोळसेवाडी पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार केलीच आहे त्याच दिवशी. आता पुढील तपास पोलीस घेत आहेत.
काय नेमकी तुमची मागणी आहे, काय व्हायला पाहिजे?
माझी मागणी एवढीच आहे की कुणी राजकारणाचा बळी पडू नये या भाषेमध्ये. आणि माझ्या मुलाला आता जे घडलं, माझा मुलगा तर काय परत येणार नाही आहे, पण अशा घटना पुन्हा घडू नयेत आणि बाकी बाकीच्यांचे पण असे जीव वाचावेत असं मला वाटतं.
म्हणजे रेल्वेमध्ये अशा प्रकारची ही घटना सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून आपण पाहिलं तर मराठी अमराठी हा सगळा वाद सुरू आहे. याचा प्रभाव कुठेतरी विद्यार्थ्यांवरती होतोय का आणि हे कुठेतरी थांबवावं असं वाटतं का?
सर, काय ना, मी काय राजकारणी नाही आहे किंवा मला काय असं राजकारणातलं काही कळत नाही आहे, पण मला असं वाटतं काय भाषेवर मला मला खरंच अधिक याच्यामध्ये नाही बोलायचं. फक्त मला एवढंच आहे की माझ्या मुलावर जे झालं ना की तू हिंदी नाही बोलला आणि त्या मुलांनी ज्या जे त्याच्या प्रवा सहप्रवासी होते इतर, त्या प्रवाशांनी त्याला जे मारहाण केलं ना, त्यांनी असं नाही करायला पाहिजे होतं. माझा मुलगा गेला आणि इथून पुढे असा प्रसंग पुन्हा घडून अजून माझ्या मुलाप्रमाणे अजून कुणाचा बळी जाऊ नये असं मला वाटतं. माझ्या मुलाला म्हणजे त्यांनी मारला आणि तो घाबरून त्याच्या प्रेशरमध्ये त्यांनी जे कालचा सुसाईडचा प्रकार केला तो पुन्हा घडू नये असं मला वाटतं.
तुम्ही या परिसरात राहता, तुम्हाला काय वाटतं आज जे प्रकरण सुरू झालं, म्हणजे ज्या पद्धतीने तो मुलगा कसा होता, काय त्याचं स्वप्न होतं आणि आज काय नेमकं तुम्हाला दुःख वाटतंय?
एकोणीस वर्षाचा मुलगा होता आणि मुलुंडला केळकर कॉलेजला होता. केळकर कॉलेजला असताना त्याच्या वडिलांनी त्याचा फर्स्ट क्लासचा पास काढून दिलेला, जे सर्व आईवडील आपल्या आपल्या मुलांची काळजी घेतात, परंतु नेमकं त्याच दिवशी तो सेकंड क्लासने गेला. रेल्वेतील वाढती गर्दी, त्यानंतर हा जो भाषिक वाद झालेला आहे, त्यानंतर इतर सहप्रवाशांनी देखील तिथे मध्यस्थता करून त्या त्यांना आवरायला पाहिजे होतं, परंतु त्या चार पाच जणांनी त्याला मराठी बोलता येत नाही आहे का म्हणून त्याला मारहाण केली. त्यानंतर वडिलांचं आणि मुलाचं बोलणंही झालं. दुपारी साडेतीन वाजता त्यांचं बोलणं झालं. ठीक आहे पप्पा म्हणे, मी आता तो विषय सोडून देतो. आणि परंतु त्याने तो मनावरती एवढा आघात करून घेतला की संध्याकाळी त्याने त्याचं जीवन संपवलं. हा मेसेज एवढाच गेला पाहिजे की असे वाद होता कामा नये, जेणेकरून एखाद्याचा हकनाक बळी जाऊ नये.
सध्या जे राजकारण या ठिकाणी सुरू आहे याकडे कसं पाहता की म्हणजे मराठी अमराठी आणि आता चक्क मराठीच तरुण आपल्या मराठींच्या जीवावर उठलेले आहेत, या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहतात आणि काय आव्हान कराल नवीन मुलांना?
नवीन मुलांना हेच आवाहन करेन की तुम्ही कोण म्हणजे अशा प्र पद्धतीने वाद होऊ नयेत. ज्यांनी वाद केले किंवा ज्याच्यावरती हे ह्या कुटुंबावरती हा प्रसंग आला की असे कुठलेही वाद होऊ नये, जेणेकरून एखाद्याच्या जीवावरती हे होईल, एखादं कुटुंब उद्ध्वस्त होईल. याने आता त्यांचा मुला हाताशी आलेला मुलगा ह्या कुटुंबाने गमावलेला आहे.
काका, त्याचं नेमकं स्वप्न काय होतं, कशा पद्धतीने तो शिक्षण झाल्यानंतर लोकांची किंवा सगळ्यांची मदत करणार होता, कशा प्रकारे या ठिकाणचं आपलं आयुष्य पुढचं घालवायचं तुम्हाला सांगितलेलं?
माझ्या मुलाला डॉक्टर बनायचं होतं. केळकरला तो <clears throat> एक कंटिन्यू कॉलेज करणार होता बी एस सी, आणि त्याच्या नीटची प्रिपरेशन चालू होती. त्याला डॉक्टर बनायचं होतं.
या तरुण पिढीला आता ज्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे, तुम्ही त्यांना काय आवाहन कराल, काय सांगाल त्यांच्यासाठी?
मी सगळ्यांना सांगेल की तुमच्या आईवडिलांची तुम्ही पहिल्यांदा काळजी घ्या. तुम्ही असा शेवटची टोकाची भूमिका घेऊ नका. कुठला काय प्रसंग असा तुमच्यावर आला तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे आणि तुमच्या आईवडिलांवर बोल आईवडिलांबरोबर बोलून त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडवून घ्या, पण असा शेवटची टोकाची भूमिका घेऊ नका.
एकंदरीत पाहायला गेलं तर डॉक्टर बनायचं स्वप्न घेऊन सगळ्यांचा उपचार करून सगळ्यांना जीवन देणारा कुठेतरी अर्णव याचा रेल्वेमध्ये पुन्हा एकदा मराठी या वादातून आणि मराठी बोलता येत नाही या वादातून त्याचा म त्यांनी आत्महत्या केलेली आहे. कुठेतरी आता येणाऱ्या नवीन पिढीला आणि हा वाद कुठेतरी मिटावा अशा प्रकारचं वक्तव्य आता यांच्या कुटुंबियाकडनं केलं जात आहे. कॅमेरा पर्सन अमितसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.